असा भर वरातीत त्यांनी माझा अपमान केला. वरातीच्या घोड्याचा त्यांना विटाळ होत नाही आणि माझा विटाळ होतो, म्हणजे मी जनावरापेक्षाही हलका. नाही सावित्री, हे बदलायला हवं आणि हे मी बदलणार आहे सावित्री, हे मी बदलणार आहे. अरे ज्योती, नाही बदलता येत बाबा, नाही बदलता येत. ती बामण भूदेव आहे ती, आपण त्यांची बराबरी नाही करू बाबा, नाही करू. अरे अरे नशीब समज ही पेशवाई नाही, अरे नशीब समज ही पेशवाई नाही. पेशवाई असती तर तुला हत्तीच्या पायाखाली दिला असता बाबा, तुला हत्तीच्या पायाखाली दिला असता. म्हणे हत्तीच्या पायाखाली दिला असता. कुणी काहीच सांगावं आणि आम्ही ते गपगुमान ऐकावं, आता ते होणार नाही. सावित्री, आम्हाला कपडे द्या बदलायला आणून. माणसाचं माणूस पण तिमणाऱ्या धर्माच्या नावाने एकदा शेवटच्या आंघोळ करून येतो. आणि गेलं की विहिरीवर भरा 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 गार पाण्याच्या बादल्या अंगावर घेतल्या होतो आणि आल्यावर मला म्हणतायत कसे, सावित्री तुम्हाला म्हणत होतो ना, ते ह्यांच्या जातीचं कुळ, त्यांच्या जुलमाचे पाडे मोठेच सावित्री, पण हा ज्योतिबा ते वाचणार आहे. सावित्री, सगळे आमच्या विरोधात जातील तेव्हा तुम्ही राहाल ना हो आमच्या बरोबर? शेठजी कशा पायी विचारता, शेठजी कशा पायी विचारता? तुम्ही जी कराल ती मी करीन, तुमची सावली म्हणून राहील. पण एक सांगू शेठजी, तुम्हाला एक सांगू, तुम्ही शिकला, बुक वाचली म्हणून कळतो तुम्हाला तुमचा अपमान. ज्याला कळतच नाही शेठजी त्यांनी काय करावं? शेठजी शाळा काढा, शेठजी शाळा काढा. मग ठरलं शाळा काढायच्या, मग ठरलं शाळा काढायच्या. माणूस शिकला पाहिजे, माणूस जागा झाला पाहिजे, माणूस शाणा झाला पाहिजे. शिक्षणाचा प्रचार करायचा, शिक्षणाचा प्रसार करायचा. शेठजी नगरला गेलं, तिथं.